कधी नव्हे इतक्या धक्कादायक घटना महाराष्ट्रात घडायला लागलेल्या आहेत. महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था रसातळाला गेलेली आहे. कोणी श्रीमंताचा पोरगा वेगवान गाडी चालवून दोन लोकांच्या रस्त्यावर जीव घेऊन येतो आणि काय फक्त पुण्यात नाही, जळगावमध्ये पण अशी घटना घडली आहे. तसंच इंदापूरमध्ये कायद्याचे रक्षक, कायद्यानं सामान्य माणसाला संरक्षण देणारे तहसीलदारावर हल्ला होतो भर दिवसा शहरामध्ये, गाडी फोडून टाकण्यात येते. मग आता याच्यापेक्षा कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती काय खालावली असं आपल्याला म्हणावं लागेल. महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला तर ते सांगतात की गाडीखाली कुत्रा जरी आला तरी विरोधक माझा राजीनामा मागतील. उपमुख्यमंत्री आपण, मागच्या 7.5-8 वर्षापासून गृहमंत्री आपण, प्रश्न काय आम्ही ट्रम्पला विचारणार आहे का, की पुन्हा जाऊन आम्ही नेहरूंना विचारू की तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला महाराष्ट्र सांभाळता येत नाहीये, तुमच्या हाताखाली महाराष्ट्र सुरक्षित नाही आहे, महाराष्ट्राची जनता सुरक्षित नाही आहे. याचं उत्तर आता देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला द्यावं.